किल्ले रायगडाच्या पायथ्याशी काही अंतरावर वाकुक्षी नावाच्या छोट्याशा गावात धनगराच्या कुटुंबात आपला पती आणि छोट्याशा बाळासोबत हिरा राहायची.
आभाळा संग मातीचं नांदन, जीव झाला चकवा चांदन.
आभाळा संग मातीचं नांदन, जीव झाला चकवा चांदन.
दिवसाच दिसत्यात तारे या नभामध्ये.
दिवसाच दिसत्यात तारे या नभामध्ये.
हो जगन हे न्यार झालं जी.
जगन हे न्यार झालं जी.
जगन हे न्यार झालं जी. जगन न्यार झालं जी.
नेहमीप्रमाणे एके दिवशी हिरानं गोठ्यातून जनावरांचं दूध काढलं आणि आपल्या तान्ह्या बाळाला खेळवून पुन्हा त्याला घरी सोडून ती रायगडावर निघाली. तो दिवस होता कोजागिरी पौर्णिमेचा.
लगबग झाली म्हातारल्याली चांदुबराया घरात आले.
आणि बघता बघता संध्याकाळ झाली आणि गडाचे दरवाजे बंद झाले.
माझं बाळ झोपलं आहे घरला. या पदर पसरते तुमच्या पुढे. मला जाऊ द्या.
दमलेला जीव पुन्हा उमलून येई, कानी येते हाक जेव्हा आई आई आई. दमलेला जीव पुन्हा उमलून येई, कानी येते हाक जेव्हा आई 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 आई.
कुठून तरी रस्ता असेल ना, एवढा मोठा गड.
तसा तो पश्चिमेचा कडा आहे.
इथं ना तटबंदी ना बुरुज, कडा असा भडकतो का तिथून फक्त वारा वर येतो आणि पाणी खाली टाकतो.
पण माझं बाळ.
अगं, आई भवानी राहील पाठीशी उभी.
आई भवानीला समधीकडे पोचता येत नाही म्हणून तर तिनं आई बनवली.
पोटासाठी जरी रोज हिंडते पाऊल, कान घेते क्षण क्षण पिलांची चाहूल. पोटासाठी जरी रोज हिंडते पाऊल, कान घेते क्षण क्षण पिलांची चाहूल. झोपेमध्ये सुद्धा, झोपेमध्ये सुद्धा मन जागे जागे राही, कानी येते हाक जेव्हा आई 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 आई.
राजआज्ञेमुळं दरवाजा उघडणं शक्य नसल्यानं तिचं म्हणणं कुणीच ऐकेना. आता हिराच्या डोळ्यासमोर येत होतं ते म्हणजे तिचं घरी एकटं असलेलं तान्हं बाळ. त्याच्या आठवणीनं व्याकुळ झालेल्या हिरानं किल्ल्याच्या कडावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला.
आई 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 आई.